नमस्कार, मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी भरलेली कंटोळे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी ही कंटोळे घेतले, हे बघा एकदम फ्रेश आहेत, आमच्या घरचीच कंटोळे आहेत. हे बघा मस्त असे आहेत. तर ती आज आपण भरलेली बनवणार आहोत. त्यासाठी पहिलं आपल्याला काय करायचं आहे, हे बघा एक कंटोळा आहे ना, याचा वरचा थोडासा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि याच्यावर ना थोडेसे काटे काटे असतात, तर थोडीशी आपल्या याच्यावर अशी सुरी फिरवून घ्यायची आहे. बघा साधारण फिरवायची अशी. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे, पूर्ण नाही कट करायचा, अर्धी सुरी मारून घ्यायची आहे. बघा, आणि त्याच्या आतमध्ये ना ज्या बिया असतात ना त्या आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत. या बिया ना लगेच निघतात, बघा कवळ्या कवळ्याच आहे त्याच्यामुळे या लगेच निघतात. अशा हाताने जरी काढल्या ना तरी या बिया निघतात. हे बघा अशा प्रकारे. तुम्हाला मी आणखीन एक दाखवते. थोडासा कट करायचा आणि असं थोडी सुरी फिरून घ्यायची. ही जी भरलेली कंटोळे आहेत ना एकदम मस्त लागतात अगदी खायला. आणि याची भाजी आहे ना ही तर खूप छान होतेच, पण एक भरलेली कंटोळे आहेत ना ती पण एकदम मस्त होतात. तुम्ही या पद्धतीने नाही तर नक्की करून बघा. हे बघा अशा बिया काढायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे ना आता सर्व कंटोळे आहेत ना ती आता मी अशीच कट करून घेते. तरी बघा इथे सर्व कंटोळे मी कट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण काय करायचं आपल्याला, बघा इथे एक मी डिश घेते, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यानंतर हळद आणि आपल्याला थोडंसं याच्यावर असं लिंब पिळायचं आहे. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ना ते आपल्याला व्यवस्थित असं या कंटोळ्याला लावून घ्यायचं असं आतमध्ये. त्याच्यामुळे काय होतं ना, एकदम मीठ लावल्यामुळे कसं मीठ कसं व्यवस्थित असं लागलं जातं आणि त्याची टेस्टसुद्धा छान येते. आणि हळद आणि मीठ आणि लिंब लिंबाने थोडासा याच्यामध्ये थोडा करवटपणा असा तो सुद्धा निघून जातो. त्यासाठी अशी हळद आणि मीठ आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. हे बघा, सर्व कंटोळ्याला इथे आपण हळद मीठ वगैरे लावून घेतलेलं आहे. आता ही आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. हे बघा, इथे आता मी याच्या भांड्यामध्ये ठेवते आणि आधी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. बघा, सर्व आपल्याला टाकायचे आहेत आणि आता ही आपण वाफवून घेणार आहोत. बघा, इथे मी टोपामध्ये पाणी ठेवले गरम करत. आता याच्यावर आपण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून एक पाच सात मिनिटं आपण ही वाफवून घेणार आहोत. हे बघा, आपले तिकडे कंटोळे वाफलतात तोपर्यंत आपण इथे सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलेलं आहे. दोन चमचे घेतले मी इथे. त्यानंतर बेसन आणि तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर हळद, थोडंसं आपण हिंग टाकणार त्याच्यामध्ये आणि ते आपला एक चमचा घरगुती मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर एक चमचा जिरं. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, कारण की आपण को खोबरं आणि कोथिंबीरचं जे वाटण केलं ना त्याच्यामध्ये पाणी घातलेलं, त्यासाठी आपल्याला आता पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही लागणार आहे. आणि जर लागलं तर थोडंसं घालायचं. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे बघा, इथे आपलं व्यवस्थित मिक्स करून सुद्धा आता झालेलं आहे. आणि आपली कंटोळसुद्धा हे बघा आता वाफवून झालेली आहेत मस्त अशी. आता आपल्या या कंटोळ्यामध्ये हे जे आपण सारण बनवले ना हे आता आपल्या याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. बघा, थोडं थोडं टाकून असं भरून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्या इथे कंटोळे थोडी कमी आहेत, त्यासाठी आपण थोडंसं सारण बनवलेलं आहे. आता जेवढी कंटोळं असतील त्याप्रमाणे बनवायचं आहे. हे बघा, असं दाबून दाबून छान असं भरून घ्यायचं आहे. बघा, हे बघा अशा प्रकारे. आता अशी सर्व कंटोळे आहेत ना ती आता मी भरून घेणार आहे. इथे सर्व कंटोळे आपली भरून झालेली आहेत. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. इथे टोपामध्ये तेल आपण ठेवलेलं आहे. आता आपण जी कंटोळे केलेली आहेत ते आपल्या याच्यामध्ये सर्व ठेवून द्यायचे आहेत. आता झाकण ठेवून आपण तीन चार मिनिट ठेवून देणार आहोत. एवढे चार पाच मिनिटं आपली झालेली आहेत आणि मस्त अशी आपली इथे कंटोळे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. छान वास येतो एकदम. आता ही आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे, कारण खालची साईड ती व्यवस्थित झालेली आहे. आता आपण ही पलटी मारून घेणार आहोत. तशी तर आपली कंटोळे ही शिजलेलीच आहेत, फक्त आता जे आपण आतमध्ये सारण भरले आहे ना ते व्यवस्थित असं शिजायला पाहिजे. त्यासाठी आपण ही कंटोळं कमी गॅसवर वाफवून घेणार, शिजवून घेणार आहोत. इथे आपण सर्व आता पलटी मारून घेतलेले आहेत आणि आपण जे सारण बनवलेलं ना त्यात थोडंसं शिल्लक होतं ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून पुन्हा आपण एक दोन तीन मिनटं ठेवणार आहोत. हे बघा इथे एक दोन तीन मिनटं आपली झालेली आहेत. पाहू शकता मस्त अशी कंटोळी आपली तयार झालेली आहेत. ह्याला जास्त वेळ नाही लागत शिजायला. हे बघा मस्त झालेले आहेत एकदम. आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. तर इथे आपली मस्त अशी चमचमीत भरलेली कंटोळे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दिसतात ना, तितकी टेस्टीसुद्धा लागतात. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.